कसलंही वाटण न बनवता एकदम झटपट बनून तयार होणारी ही चमचमीत vangyachi bhaji. वाटण बनवायचं टेन्शनच नाही, त्यामुळे ही भाजी एवढी झटपट बनते की सकाळच्या घाईमध्ये आपण ही डब्यासाठी सुद्धा बनवू शकतो. एकदा ही मसाला vangi तुम्ही बनवली तर नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने बनवणार. एक्झॅक्ट रेसिपीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. ही मसाला vangi बनवण्यासाठी आपण छान कोवळी छोटी अशी vangi बनवून घ्यायची. जास्त मोठ्या वांगे घेतले तर त्याच्यामधल्या बियासुद्धा खाताना तोंडामध्ये येतात आणि ती मसाला vangi बिलकुलही चांगली लागत नाही. ही छोटी vangi आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचे बाजूचे कट करून घ्यायचे आणि फक्त वरचा शेंड्याचा भाग थोडासा कट करायचा, शेंडा बिलकुलही कट करण्याची गरज नाही. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण त्याचे 4 काप करायचे, पण आतून vangi किडकी आहेत की नाही हे बघायला बिलकुलही विसरायचं नाही. सेम पद्धतीने सर्व vangi छानपैकी कट करून घ्यायची. एका खलबत्त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच सुकं खोबरं, ज्याचे मी थोडे बारीक बारीक असे काप करून घेतले होते, म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटायला आपल्याला सोपं जातं. हे आपल्याला ओबडधोबड असंच क्रश करून घ्यायचं, त्यामुळे मिक्सरला फिरवण्याची बिलकुलही गरज नाही. आता आपण हे मसाला vangi बनवण्यासाठी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट, जो जरासा ओबडधोबडच असला पाहिजे, हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये शेंगदाण्याचा कूट तर अवेलेबल असतोच. सोबतच 1 चमचा लाल तिखट आणि 1 मोठा चमचा काळा मसाला, थोडीशी धनेपूड, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तेल ॲड करून हे व्यवस्थित मिक्स करायचं. काळा मसाला नसेल तर आपण गरम मसालासुद्धा वापरू शकतो. ह्या मसाल्याला चांगली बाइंडिंग येण्यासाठी फक्त 1 चमचा पाणी ॲड करायचं आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून एक घट्टसर असा मसाल्याचा गोळा बनवून तयार करायचा. तुम्ही कोणतीही मसाल्याची भाजी बनवत असाल तर तुम्ही हा मसाला त्याच्यामध्ये ॲड करू शकता. जसंच कद्दूची भाजी आहे, फ्लावरची भाजी, बटाट्याची भाजी मध्ये सुद्धा हा मसाला आपण वापरू शकतो. वांग्यामध्ये मसाला भरायच्या आधी थोडंसं त्याला मीठ चोळून घ्यायचं आणि नंतरच मसाला भरायचा, म्हणजे वांगे खाताना पानसट लागत नाहीत. कारण मसाल्याला चव असते, पण वांगे आपण खाताना बऱ्याचदा त्याला मीठ नसल्यामुळे ते एकदम पानसट लागतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मसाला छानपैकी संपूर्ण वांग्यामध्ये दाबून दाबून भरायचा. आता एका कढईमध्ये 1.5 चमचा तेल घ्यायचं. ह्या मसाला वांग्याला तेल थोडंसं जास्तच असतं, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कमी ॲड करू शकता. जिरे मोहरीची फोडणी द्यायची, छानपैकी खमंग कढीपत्ता, थोडासा हिंग आणि खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतलेला लसूण आणि खोबऱ्याचा मसाला ॲड करायचा आणि ह्याला छानपैकी परतून घ्यायचं. थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ते व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मसाला भरलेली वांगी त्या फोडणीमध्ये सोडायची आणि त्याला 1 ते 2 मिनटं छानपैकी हलवून घ्यायचं आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची. त्यानंतर जो काही उरलेला शेंगदाण्याचा मसाला असेल तो पण या भाजीमध्ये ॲड करून टाकायचा. म्हणजे जेव्हा भाजी थोडीशी आळून येते तेव्हा छानपैकी घट्टसर असा आपला त्याचा रस्सा बनून तयार होतो. 5 मिनटं वांगी आणि मसाला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्या गरजेनुसार आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं. जेवढ्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला ही भाजी पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये फक्त गरमच पाणी ॲड करायचं, म्हणजे भाजीच्या रस्स्याचा रंग खूप छान येतो. गरम पाणी ॲड केल्यानंतर फक्त 3 ते 4 मिनिटांमध्येच छानपैकी आपली भाजी वाफून निघते आणि आपली चमचमीत मसाला वांगी बनून तयार आहेत. तर तुम्हाला ही झटपट बिना वाटणाची मसाला वांगी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. Thank you.